नमस्कार गावकरी मंडळी, आज आपण आहोत आपल्या गावातील पाण्याच्या टाकीवर. जी काही पाण्याची टाकी आपल्या शंकर शंकरगिरी महाराज मंदिरजवळ आहे त्या टाकीजवळ. आज आपण काल बघितलं की आम्ही गावातली तिकडची टाकी होती, ती टाकी पूर्णपणे स्वच्छ केलो आणि आज आपण आपल्या गावातीलच हे शंकरगिरी महाराज मंदिराजवळ जी टाकी आहे या टाकीचं काम करणार आहे. सकाळपासूनच आमचे जे कर्मचारी आहेत ते काम करत आहेत. टाकीमध्ये भरपूर गाळ आहे, तरी आपण तो साफ शकता की हे बघा, गाळ भरपूर साचलेला आहे. वारीचा पाण्याचा जो त्या पाण्यामध्ये जो गाळ येत असतो तो पूर्ण गाळ टाकीमध्ये आहे. हा पूर्ण गाळ साफ करण्याचं काम आपल्या या टाकीवरती आज चालू आहे. पूर्ण टाकीचं हा गाळ काढून नंतर हे पाण्याने शुद्ध धुवून बाहेरच याचा वाल खोलून हे पाणी गढूळ पाणी बाहेर टाकल्या जाणार आहे. नंतर त्यात स्वच्छ पाणी टाकून टाकी व्यवस्थित धुवून नंतर आपण त्याच्यामध्ये ब्लिचिंग पावडर टाकू आणि गावाला शुद्ध पाणी येईल. धन्यवाद.